रामकृष्ण हरी.
आपलं नाव,
विजया लक्ष्मणराव फड, कनेरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड.
गाव, आमदार कोण झाले आता?
धनंजय मुंडे.
वा, काय वाटतं आता आज तुम्ही कुठे आलात, काय अनुभव सांगता येईल?
मी आज आळंदीमध्ये आले आणि गोविंद महाराज केंद्रे यांच्या मठामध्ये आले आहे आणि मला इथं आल्यावर जेवढा आनंद होतो ते आनंद मला कुठंच भेटत नाही.
हम्म? हम्म. काय अनुभव काय सांगता येईल का? काही च- साक्षात्कार झाला, काही काम झालं, कसं वाटतं इथं आल्यानंतर?
साक्षात्कार झालाच आहे.
हम्म, हो सांगा ना.
त्यांचे शिष्य नंतर विष्णू महाराज केंद्रे ते गादीवर बसले आणि ते माझ्या गावाकडं आले एके दिवशी आणि ते मी शेतामध्ये असताना माझ्या शेतात पण आले.
हम्म. वा
ते ज्या शेतामध्ये ते फिरले त्या जागेवर माझी आज आंब्याची बाग आहे.
वा हम्म. वा
तीन हजार आंबा आहे माझा, केशर आंबा साडेतीन हजार.
छान.
आणि ज्या शेताच्या वाट्याने घेतली ती आठ एकर जमीन पण मी घेतली. अजून ह्याच्यापेक्षा मोठा तुम्हाला अनुभव काय सांगायचा आहे?
वा. आणि तुम्ही किती दिवस येता बरं आ- कार्तिक वारी निमित्त?
जसं जमल तसं, कधी चार दिवस, कधी पाच दिवस, कधी दोन दिवस.
हो ना. या वर्षी किती दिवस आले?
यावर्षी दोन दिवस.
हा बरोबर.
म्हणजे
अं, किती वर्षापासून करताय तुम्ही?
मी म्हणजे बाबा होते त्यावेळेसपासून येते मी.
तरी अंदाज पंचे किती वर्ष झाले असतील? वीस, पंधरा, वीस.
पंधरा वर्ष तरी झाले.
ओके.
हां, पंधरा वर्ष
पंधरा वीस वर्ष तुम्हाला आस लागत असेल इथे यायची आळंदी.
या लागते ना. आखाडीला पण येते आणि कार्तिकीला पण येते.
हो ना. आता समाधी सोहळ्याचं दर्शन घेतलं की नाही?
आज घ्यायचे दर्शन.
वा वा वा.
हां, दर्शन झालं नाही, आता जायचे चार वाजता दर्शनाला.
हो ना. इथं व्यवस्था कशी वाटते राहण्या खाण्याची, जेवणाची व्यवस्था? हो, तुमचं काय मत आहे?
आपल्या घरी सातला जेवायला चहा भेटेल आपल्याला, इथं जेवायला भेटते सात वाजता.
वा. अं, व्यवस्थापन समितीविषयी तुमचं कसं मत आहे?
व्यवस्था
आयोजन नियोजन कसं असतं, काय बाब सांगत आहे?
चांगलं आहे.
वारी, पंढरीची वारी तुम्ही करताय,
मी पंढरीची वारी पायाची एकच केली आहे.
हा कसं वाटलं अनुभव तुम्हाला?
दररोज वेगळा पदार्थ होता खायला.
वा. वारीत चालतानाचा अनुभव सांगा.
राहायची सु वारीत चालतानाच ना मग
हम्म. कसा अनुभव होता?
आम्ही मागं पुढे चालायचे कधी, पण कुठंतरी चुकाहुक झाली आम्ही पहिल्यांदाच असल्यामुळं साक्षात्कारच व्हायचा.
हम्म. हम्म.
कुणीतरी दिंडीमधलंच माणूस यायचं, ते हे घातलेलं गळ्यामध्ये त्यांचं ते हे देतात कार्ड, हां हां, ते कुणीतरी यायचं आणि माऊली तुम्हाला कुठं जायचं म्हणून विचारायचं त्यांनी आम्हाला, आणि किती नंबर दिंडीमधले आहेत तुम्ही?
हम्म. जे जेव्हा जेव्हा चुक चुकल्यासारखं वाटलं त्यावेळेस. हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही केंद्रे महाराजाचं नाव सांगायचं, हां का एक्केचाळीस त्रेचाळीस त्या दिंडीमधले आहेत.
दिंडी क्रमांक त्रे त्रेचाळीस.
मग तसं म्हणलं की त्यांनी आम्हाला त्यांच्या त्या जिथं पालं टाकलेत का तिथं घेऊन जायचं त्यांनी आम्हाला. असं कित्येक बऱ्या साक्षात्कार झाला आम्हाला.
पंढरीत चालताना कसं वा- वारीत चालताना कसं वाटतं?
दिवसभर वाटायचं आता रात्रीच्याला किती थकवा आलाय की, पण रात्री झोपलं ना उद्या सकाळी वाटायचं आम्ही चाललाच नाही, इतकं फ्रेश वाटायचं.
हा हा वा.
महाराजांनी किती वेळा तरी म्हणले असते, मावशी तुम्ही गाडीत बसा. म्हणलं नाही मला गाडीत बसायचं, मला पायीच वारी करायची.
बोला पुंडलिक वरदा श्री
पडली विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नाथ महाराज. आपल्या
रामकृष्ण हरे. स्मिता सुधाकर मुरकुटे, गंगाखेड. इथं माझ्या सासऱ्यांची शेजारीच मठ आहे मोरेदादाच्या ह्याच्यात. तर ते चाळीस वर्षापासून वारी करतात इथं. या वारीला ते सात दिवस आमचं पूर्ण घराला कुलूप असते. आम माझे पूर्ण दीर, सुना, पुतणे, सगळे नातरुंड सगळे आम्ही इथं येऊन सात दिवस राहतात. आज द्वादशीच्या दिवशी आमची मोठी पंगत आज आमची असती, पाच सहाशे लोकं जेवतात. आणि काल एकादशीची पण पंगत असते, सर्वांना डिंक लाडू, तेवढ्या तीन चार चार पाचशे लोकांना डिंक लाडू ते करतात. आणि आम मी गीता मंडळ पूर्ण अठरा अध्याय मी गीतेचे हे आहेत मला, हो, सहा अध्यायावर माझी परीक्षा झालेली आहे, त्याचं माझ्याकडं प्रमाणपत्र आहे.
पाठ. हम्म. वा वा.
आणि आमचं गेल्या वर्षापासून तिथं विश्वशांतीच्या व्यासपीठावर आमचं गीता मंडळचं गीता व्हायली आहे.
हा.
काल सातला आमचं गीता पारायण होतं, साडेसातला गीता पारायण, विष्णू सहस्त्रनाम. गेल्या वर्षीपासून आम्हाला नियम दिले दिलेला आहे, दरवर्षी तुमचं गीता मंडळचं पारायण होईल. आम
ज्ञानेश्वरी मंदिर आज हे जे स्थापन झाले, काय वाटतं तुम्हाला या मंदिराविषयी?
हां, चांगलं वाटलं, मी आजच पाहिलं, छान वाटलं, आज पहिल्यांदा पाहिलं मी.
हम्म. पहिल्यांदा पाहिलं?
हां.
एखादा एखादा श्लोक छानपैकी करा ना, सांगा ना, म्हणा ना.
एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते, ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः.
गीता का पठण केली पाहिजे, तुमचं काय मत आहे?
गीता <laughs> यावी, गीता पठण करण्याबद्दल म्हणजे प्रत्येकाला गीता यावी हे माझं.
हम्म. आपण भगवद्गीता लोकांनी वाचावी याबाबत तुम्ही काय सांगू शकता की वाचली पाहिजे असं, जसं वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी, तशा पद्धतीने भगवद्गीतेबाबत तुम्ही काय सांगाल?
भगवद्गीताबद्दल आपला म्हणजे ते अर्जुनाने जे सांगितलेलं आहे की ते सर्वांना म्हणजे ते ज्ञान होतं आहे असं मत आहे माझं.
धन्यवाद, धन्यवाद.
हां.
बोला पुंडलिक वरदा ज्ञान
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नाव सांगा आपलं.
सीता परमेश्वर नागरे, आंबेजोगाई ह्या ठिकाणी आता सध्या आम्ही प्रवास करत आहेत आणि माझी ही माऊलीची पहिलीच वारी आहे. खूप दिवसांनी वाटायचं की बाबा माऊलीची एकतरी वाडी वारी घडावी, एकतरी वारी घडावी. आईकडं मागणं मागावं लागतं. आता विश्वात्मके देवे येणे वागे यज्ञ तोसावे.
हम्म.
असं आईकडं मागणं मागत असताना असं वाटायचं की माऊलीची एकतरी वाडी वारी घडावी. पण माऊलीच्या रूपाने आमच्या येईनबाईने सांगितलं की आपला गीतापाठाचं पठण आहे, पारायण आहे. मग एवढा जीवाला आनंद झाला, इतका आनंद झाला की अनंत जन्माची आई आपल्याला भेटणार आहे आणि अनंत जन्माच्या आईच्या मांडीवरती बसून आपल्याला दोन शब्द गीतेचे पठण करायला भेटतात.
वा
हे खूप माझ्या परम भाग्य, पूर्वीचं भाग्य, पूर्व सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आमची भगवान बाबाची कृपा, वामन भाऊची कृपा आणि आता केंद्रे महाराजाची कृपा आणि विष्णू महाराजाच्या सानिध्यात दोन शब्द बोलायला भेटले.
वा.
हे भगवंताच्या चरणी फार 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 धन्यवाद. आणि त्यांच्या चरणी दोन शब्द तुमच्यासमोर बोलले.
ग्रंथराज मंदिर कसं वाटतंय? पाहिलं का तुम्ही?
पाहिलं की खूप छान वाटलं.
कसं वाटलं? काय वेगळेपण आहे या मंदिराचं?
ह्या मंदिराचं असं वेगळं पण वाटलं की बऱ्याच दिवसांनी अशी उत्कंठा होती मनामध्ये. गाथा मंदिर पाहिलं, गाथा पाहिला की इतकं डोक्यात असं सुंदर वाटलं की आपला आपल्या डोक्यामध्ये संसाराची कसलीच भीती राहिली नाही. आणि ज्ञानेश्वरी कोरलेली तेव्हापासून मी ऐकत होते. ही केंद्रे महाराजाच्या मठामध्ये ज्ञानेश्वरी कोरली आणि ज्ञानेश्वरीचं सगळं लिखाणकाम त्याच्यावरती केलेलं आहे. मग कालपासून मनामध्ये असा उत्साह होता की आपल्याला वेळ आहे आणि ज्ञानेश्वरी मंदिर आपल्याला पाहायचं आहे. मग कालच्यापासून ह्यांना चला आपल्याला ज्ञानेश्वरी मंदिर पाहायचं आहे, चला आपल्याला मा ज्ञानेश्वरी मंदिर पाहायचं आहे. आणि माऊलीच्या ज्ञानेश्वरीची एक ओवी जरी डोळ्यासमोर आली तर एवढा आनंद होतो की हृदय असं भरून येतं. आता आम्ही निघालो ज्ञानेश्वरी मंदिर पाहायचंय आणि सिद्धबेटाला जायचंय. सिद्धबेटाच्या ठिकाणी माझे माऊली कसे राहिले असते, जायचंय तिथं आणखीन, पण माझ्या माऊलीला काय त्रास झाला आणि काय त्रास दिला आणि आता काय त्यांचा उंची वाढली, म्हणजे म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत कळत नाही. आणि ज्यावेळेस माऊली गेले, आपल्याला गेले नाही आहेत माऊली, माऊली ध्यानस्थ आहेत. उद्या त्यांचा समाधी सोहळा आपल्याला अनुभवाला भेटणार आहे आणि हा फार मनामध्ये आनंद आहे. मग माझ्या माऊलीला तिथं काय त्रास झाला असं ना, ते ठिकाण मला पाहायला भेटणार आहे, ही मनामध्ये फार आनंदाची गोष्ट आहे. आधीच हृदय भरून आलं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वा, सुंदर बोलले तुम्ही. रामकृष्ण हरी माऊली, आपलं नाव सांगा.
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव कल्याणी संतोष मुंगसे.
आपण आज कुठे आलात?
मी आषाढी कार्तिकी वारी सोहळ्यासाठी आले.
मी कार्तिकी वारी निमित्त
मी कार्तिकी वारी निमित्त माऊलीच्या मंदिरामध्ये आले. ज्ञानेश्वरी न्याय ग्रंथराज ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये आले.
ग्रंथराज ज्ञानेश्वरी वैकुंठवासी गोविंद महाराज केंद्रे यांच्या मठात
वैकुंठवासी गोविंदराज केंद्रे यांच्या मठामध्ये आले.
किती दिवस झाले?
मला येऊन आठ दिवस झाले.
कसं वाटलं अनुभव?
खूप छान वाटलं. इथे कशाचीच कमतरता नाही आहे. प स्वयंपाक, पाणी वगैरे सगळं काही खूप छान आहे. आणि लोक पण इतके बसले आहेत ना की म्हणजे असे मला वाटलं पण नव्हतं की इतके लोक इथे ब बसतील किंवा त्यांची गैरसोय वगैरे होईल, तर तसं असं काहीच नाही जाणवलं आहे आम्हाला. पाण्याची सोय, स्वयंपाकाची सोय खूप छान, खूप उत्तम केली इथल्या महाराजांनी वगैरे. आणि इथले महाराज पण खूप छान आहे.
आठ दिवसात काय काय तुम्हाला भेटलं ऐकायला, पाहायला?
कीर्तन सकाळी काकडा होतो चार वाजता, सहा पावणे सहा वाजता पारायण होतं. पारायण झाल्यानंतर नाश्ता मिळतो, चहा मिळतो. परत कीर्तन होतं दहा वाजता, दहा ते बारा वाजलो कीर्तन असतं आम्हाला. कीर्तनानंतर परत आम्हाला जेवणाची सोय होती, पाणी मिळतं, भांडे पण इथेच मिळतं आम्हाला जेवणासाठी. बारा वाजेनंतर कीर्तन जातं, जेवण होतं. मग नंतर थोडा वेळ आम्हाला इथले सगळं काही बघण्यासाठी म मिळतं. महाराजांना वगैरे जे काही विचारलं ते पण एकदम व्यवस्थित सांगता. आणि त्यानंतर परत चार ते सहा वाजेला कीर्तन होतं. कीर्तन झाल्यानंतर परत हरिपाठ होतो. हरिपाठ पण खूप उत्सवामध्ये खूप छान पद्धतीने होतो. टाळकरी वगैरे सर्व काही असतात इथे. आपल्याला जसं पाहिजे तसं पण त्यांना सांगितलं तरी ते आपल्याला पण करून देतात, गवळणी वगैरे म्हणून देतात. तर खूप छान पद्धतीने ते हरिपाठ पण होतं. हरिपाठ झाल्यानंतर परत आम्हाला जेवायला वगैरे मिळतं. जेवायला झाल्यानंतर सगळं काही मिळतं आम्हाला. आणि जेवण झाल्यानंतर परत जे काही बघायचं असेल तर थोडा वेळ बघायचं. परत संध्याकाळी आम्हाला गायन मालिका, संगीत मालिका होते. तर संगीत पण खूप छान पद्धतीने होतं इथे.
आणि तुमची स्वतःची झोपण्याची व्यवस्था कुठे केली?
आमची स झोपण्याची व्यवस्था खाली आहे आणि इथे हे तीन मजली आहे. सो तीन मजल्यामध्ये खूप छान वाटतं इथे, थंडी वगैरे काहीच नाही वाजत.
आणि आता ह्या वारी पहिले वर्ष आहे तुमचं, त्याच्यानंतर आता पुन्हा पुन्हा यावंच वाटतंय का बस झाली एकदा वारी?
हो, पहिलंच वर्ष. नाही, परत परत यावंसं वाटतं.
आता तुम्ही कितवीला आहे?
मी आता सोळावीला आहे.
वा, छान. म्हणजे भविष्यात लग्न झाल्यानंतर मुलाबाळांना सुद्धा वारीला घेऊन येणार.
हो, सर्वांना.
बोला पुंडलिक वरदे
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली वासी गोविंद महाराज की जय.
वैकुंठवासी गोविंद महाराज केंद्रे बाबा की
ल जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
धन्यवाद.
हरिचंद्र कारभारी बांगर, राहणार धारूर, किल्ले धारूर. वारी वीस वर्षापासून करतो. महिन्याची वारी असती पंढरपूरची. आनंदात भजन म्हणीत एक महिना चालतो. पुन्हा प्रत्येक महिन्याला दसमी एकादश पंढरपूरला वारी कायमची असते वीस वर्षापासून.
कसं वाटते अनुभव?
आनंद वाटतो किती बी सुख त्याच्यात.
हा ना, कंटाळा येत नाही ना?
हा, कंटाळा काहीच नाही, नाचून भजन म्हणतो. तुम्हाला नाचून दाखवायचं का?
किती किती लांबून येता तुम्ही?
तीनशे किलोमीटर राहून.
चला एकदा नाचून भजन होऊ द्या, चला.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
धन्यवाद. किती दिवसापासून आले आता इथं?
इथं दसमीला आलोय.
दशमीला आले का? म्हणजे तीन दिवस झाले का?
हां, तीन दिवस झाला. आता उद्या चार शुक्र शुक्र इथं कीर्तन भजन ऐकिलं.
काय काय ऐकलं तुम्ही आता इथं आल्यानंतर? कोणाकोणाचं ऐकलं?
इथं लबडे महाराज, डोक महाराजांचं अनेक भजन ऐकायचं.
हां, वा, भजन ऐकलं का?
हो, डोक महाराज, लबडे महाराज.
कोणाकोणाचं ऐकलं? वा वा, छान,
हां,
धन्यवाद. जेवणा वगैरेची व्यवस्था कशी वाटते?
जेवणाची किती कुठे बी गेलं तर जेवायला वारकरी म्हणून पताका असतोय आपल्याकडं, पताका आहे.
हां, काहीच अडचण नाही.
हां, काय तीनशे किलोमीटर राहून, तीनशे किलोमीटर आहे धारूर, धारूर ते आळंदी,
किती लांबून आला बरं तुम्ही? किती किलोमीटर लांबून? हां हा ना, धारूर. धारूर जिल्हा कोणता?
बीड, बीड जिल्हा.
बीड जिल्हा जास्त आहे बरं का इकडं.
हां हां.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय वाटतंय माऊली तुम्हाला आळंदीत आल्यावर?
मी आळंदीला एकंदरीत वयाच्या अठराव्या वर्षापासून येतोय आणि या जे मठ आहे केंद्रे महाराजाचा, याचा पत्र्याचा मंडप होता, ते आज चार मजली झालेला आहे. तेव्हापासून येतोय. इथं राहण्याची सोय, इथं कुठल्याही म्हणजे वारकरी असला ते कोण्याही जिल्ह्यातला असला आणि कोण्याही जातीचा असला तर इथं त्याला राहायची सोय आहे, जेवायची सोय आहे.
बरं ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, पण तुम्हाला गावाकडल्यापेक्षा आळंदीत आल्यावर विशेष काय वाटतं?
मला तर वर्षावी वाटतंय ना, आता गावाकडे गेलं की पुढची कार्तिकी कवा येईल.
होय.
हो, आनंद वाटतो. हा,
आणि तुम्ही सगळ्या समाजाला किंवा सगळ्या माऊली भक्तांना हे काय सांगाल की आळंदीत आल्यानंतर एक मनातील ऊर्जा म्हणजे मन प्रसन्न होण्याचं कारण हे?
हम्म. हम्म. हो, सांगतो सांगतो.
हां,
तर महाराजांनी अभंग लिहिलेला आहे, सर्व वैभव सोडून द्यावे, हा डोळ्याने आळंदी पाहावी, मागून खावी माधवगिरी, तोंडाने वाचावी ज्ञानेश्वरी.
वा वा
कुठलं पद, सत्ता, संपत्ती, पैसे सगळं सोडून द्यावं आणि इथं यावं असं महाराजांनी.
वा वा, ठीक आहे माऊली, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. तुमचं गाव कुठलं?
माझा गाव अंबलटेक, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
तुमचं नाव?
माझं नाव रविभूषण मारुती नागरगोजे.
ठीक आहे, ठीक आहे. तर या प्रकारे माऊली बघा, आपल्याला ना आळंदीत आल्यानंतर म्हणजे कित्येक लोक, कित्येक कित्येक नागरिक आळंदीत येतात, त्यांना सगळ्यांना भेटल्यानंतर आपल्या मनातली काय नवीन ऊर्जा निर्माण होते याचं या माऊलींनी, तुमचं नाव काय म्हटले?
कॅप्टनची घ्या त्या रविभूषण नागरगोजे
हां, रविभूषण नागरगोजे महाराजांनी व्यवस्थित सांगितलं. धन्यवाद माऊली.
या माऊलीची घ्यायला.
रामकृष्ण. झालं का?
हम्म.
बोला माऊली, तुम्हाला काय वाटतं आळंदीत आल्यानंतर?
आळंदीत मन प्रसन्न वाटतं, समाधान वाटतं. घरच्या आठवणी वगैरे काही येत नाहीत.
हां,
मच्छर नाही नाही
नाही नाही.
एकंदरीत तुम्हाला आळंदीत कुठे कुठे फिरलात तुम्ही? सिद्धपेठात गेलात?
प्रदक्षिणा वगैरे केले.
हां. माऊलींचं दर्शन झालं का तुमचं?
इंद्रायणीला गेलो. नाही झालं आणखी.
ठीक आहे. माऊलीचं दर्शन झाल्यानंतर अनेक तुम्हाला वेगळी नि- ऊर्जा निर्माण होणार. मनातील जे भावना आहेत तुमच्या अनेक बी खळखळून तुम्ही आनंद आयुष्य समाधानाने सुखाने जगण्याचा प्रयत्न करणार. का तर हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं कोणी म्हटले? संतांनी म्हटले, लोकांनी म्हटले. आणि प्रत्येक मा माणसाच्या मनामध्ये एक देव आहे, बरोबर? तर ते देव पाहण्यासाठी तुम्ही खास आळंदीला आलात. हे सगळी मा वारकरी बंधू भगिनी बघून तुम्हाला देव दिसतोय का?
हो हो, समाधान हा.
दिसतोय ना? हां, ह्यातच खरं समाधान आहे असं माऊलींचा उपदेश आहे. ओके, धन्यवाद माऊली. रामकृष्ण.
वा, आता पुढच्या वेळेस येतो, बॅटरी उतरली माझी.
<laughs>
रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव?
रामकृष्ण. सुनीता सुहास पोखरकर.
तुम्हाला वारी करून किती वर्ष झाले इथे?
तीस वर्ष.
तीस वर्ष. तुम्हाला त्यामध्ये काय काय अनुभव आला
अनुभव म्हणजे खूप काय अनुभव आलाय असा.
आणि आळंदीला आल्यानंतर कसं वाटतं?
माहेरा आल्यागत वाटतं.
बाय.
हो, माझ्या लहान मोठ्या संतांची सर्वांची दर्शनं होतात. इंद्रायणीत स्नान केलं की समाधान वाटतं.
आणि मग आळंदीवरून घरी जायला वाटतं का, जावं वाटतं का?
अशी माऊली. नाही वाटत तरी पण जावं लागतं ना, असं आहे ना.
मग
भेटेन माहेर आपुलिया,
हां, जाईन गे माये त्या पंढरपुरा, भेटेल माहेरा आपुलिया.
आता जाईन ग माये तया अलंकापुरा.
अलंकापुरा पण आहे आणि पंढरपुरा पण आहे ना.
आणि तुम्हाला या मंदिरामध्ये राहून कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
तुमची सोय वगैरे कशी होती?
छान होते सोय.
वाचल्या का ओव्या? वाचल्या का
एकदम छान ना?
हां, मग वाचलंय ना.
तुम्ही?
आणि पहिल्यांदा म्हणजे हे पण केलं आणि आता खंत असा वाटतो की मंदिर का बनाने याचा खंत वाटतो बघून, म्हणून बघायला येतो आम्ही सारखं सारखं, असं आहे.
हा, वा वा. पोखरकर का तुम्ही? मी पोखरकर.
हो, पोखर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
<laughs>
तर रामकृष्ण हरी माऊली, आपण यांचे सगळ्यांचे संवाद बघितले, तुम्हाला कसं वाटलं येऊन? तर यांना सर्वांना खूप छान वाटलंय आणि तुम्ही पण नक्की या आळंदीला, तुम्हाला पण खूप छान वाटेल.
छान छान.